नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. वीस फेब्रुवारी मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आणि आम्ही मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. आज कुठलंही राजकीय भाष्य मी करणार नाही. मराठा समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे, यासाठी आपल्याला सर्वांनीच सहकार्य केलं. मी जे आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता केल्याचं समाधान मला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, एकमताने मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण असणार आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे. मी शब्द पाळतो, त्यामुळे लोक माझ्यावर विश्वास ठेवतात. मी मागचा विषय काढणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी उभ्या केलेल्या आंदोलनाचा हा विजय आहे. मराठ्यांच्या इच्छापूर्तीचा हा दिवस आहे. सर्व समाजासाठी आमची समान भूमिका आहे. ना कोणावर अन्याय ना कोणाला धक्का दिला आहे, असं मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यासह राज्यातील अनेक ठिकाणी स्ट्रॉबेरी उत्पन्न घेतले जाते. यावरच येथील शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी स्ट्रॉबेरी पिकाला शासन अनुदान देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नातून देशभरातील एक कोटी घरांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून मोफत वीज देण्याची योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजना या योजनेतून तीनशे युनिट वीज पूर्णपणे मोफत मिळणार आहे. देशभरातील नागरिकांच्या शाश्वत विकास व समृद्धीसाठी ही योजना सुरू केली असून याचा कोट्यावधी नागरिकांना फायदा होणार आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजार कोटी रुपये खर्चून दरमहा तीनशे युनिट सौर ऊर्जा मोफत दिली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात मोठा बदल होणार आहे. दहावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमात विषय वाढणार असून आता जास्त विषयाचा अभ्यास विद्यार्थ्यांना करावा लागणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने म्हणजे सी बी एस सीने दहावी आणि बारावीच्या माध्यमिक स्तरावर मोठे बदल सुचवले आहेत. त्यानुसार दहावीला दहा विषयांचा तर बारावीला सहा विषयांचा अभ्यास करावा लागणार आहे. याविषयी सी बी एस सीने शाळांना सूचना देण्यास सांगितले आहे.
शाळांकडून सूचना आल्यानंतर हे बदल होणार आहेत. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाला अनुसरून हे बदल होणार आहेत, अशी माहिती आहे.